रम्या नंदिनीला सगळ्यांसमोर घराबाहेर काढणार आहे. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या सगळ्यांसमोर वसुंधराला बोलते की अहो आत्या, किती खोटे आरोप लावचाल माझ्या ताईवर, बास करा आता, हे सगळं तुम्हीच केलं आणि स्वतःच स्वतःच कांगावा करताय, बास करा आता ही तुमची नाटकं. हे ऐकून रम्याला खूप राग येतो आणि रम्या काव्याला अडवते. त्या अगोदर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. रम्या काव्याला म्हणते की माझ्या आईवर हात उचलायची हिंमत कशी झाली तुझी, तू कोण समजतेस ग स्वतःला, कोण आहेस ग तू, हे बघ माझ्या आईपासून लांब राहायचं, कळलं ना. हे ऐकून काव्याला खूपच राग येतो. त्यानंतर ना रम्या म्हणते की आम्ही तुला घाबरतो, या गैरसमजात राहू नकोस काव्या, हे सगळं जे होतंय ना ते तुझ्या बहिणीमुळे होतंय आणि माझ्या आईवर राग काढतीयस तू. काव्याला खूपच राग येतोय प्रेक्षकांनो. त्यानंतर ना रम्या म्हणते की आता तू बघ मी काय करते, तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या ताईला घराबाहेर काढणार आहे मी. हे ऐकून सगळ्यांना खूपच धक्का बसतो. रम्या म्हणते दिलेले चोवीस तास कधीच संपलेत, तुझी बहीण खोटी ठरली, तिने आता हे घर सोडायचंच. हे ऐकून सगळे विचारातच पडतात. त्यानंतर न विक्रम नंदिनीला म्हणतो की माझ्या ताईची चूक नसतानाही ती तुझ्या पायात पडली. त्यानंतर नंदिनी म्हणते की आहो बाबा. तेवढ्यात विक्रम म्हणतो की अजिबात बाबा म्हणायचं नाही, आजपासून मी तू माझी मुलगी नाही आणि मी तुझा बाबा नाही, असं बोलून तिकडून निघून जातो. नंदिनीला खूप रडू आलेलं असतंय प्रेक्षकांनो. तिथं पार्थ, काव्या, जीवा सुद्धा असतो. त्यानंतर ना इकडे पार्थ आणि काव्या त्यांच्या रूम मध्ये असतात. काव्या पार्थला म्हणते की न्याय मिळवून देतीये, पण आज माझ्या नंदिनी ताईवरच खूप मोठा अन्याय होतोय पार्थ. त्यानंतर ना इकडे नंदिनी रूम मध्ये विचार करत असते, माझ्या विरोधात वसु वसु आत्यांनी एवढे पुरावे आणले कधी, हे सगळं त्यांनी हे सगळं कधी केलं. तेवढ्यात रम्या आणि वसुंधरा तिच्या रूम मध्ये येतात आणि म्हणतात आम्ही सांगू का आता पुढे नेमकं काय होईल. प्रेक्षकांनो तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.